Maharashtra मध्ये प्रथमच असं होत आहे. हे विरोधी पक्षाचं शिष्टमंडळ नाहीये. आतापर्यंत विरोधी पक्षाचं शिष्टमंडळ म्हणून आम्ही निवडणूक आयोग असेल, राज्यपाल असेल, त्यांना भेटून कैफियत मांडण्याचा प्रयत्न केला. या वेळेला आम्ही असं म्हणतोय की हे सर्वपक्षीय शिष्टमंडळ, कारण निवडणूक आयोग आणि निवडणूक प्रक्रियेसंदर्भात सगळ्यांचेच काही आक्षेप आहेत. ते भारतीय जनता पक्षाचे सुद्धा आहेत, काही मतदारसंघात त्यांचे सुद्धा आक्षेप आहेत. त्यानंतर नितीन गडकरी यांचे काही आक्षेप होते. कामठी मतदारसंघ असेल, राजुरी मतदारसंघ असेल, BJP चे मतदारसंघामध्ये कसे घोटाळे झालेले आहेत या संदर्भात काही संशय आणि आरोप झालेले आहेत. त्याच्यामुळे आम्ही मुख्यमंत्र्यांना आवाहन केलेलं आहे की मुख्यमंत्री म्हणून तुम्ही न येता तुमच्या पक्षाचे प्रतिनिधी म्हणून तुमचे जे दोन इतर सहकारी आहेत सरकारमध्ये, की त्यांच्यासह तुम्ही या सर्वपक्षीय शिष्टमंडळात सहभागी व्हा आणि निवडणूक आयोगाकडे जी आम्ही चर्चा करणार आहोत त्यात तुम्ही सहभागी, त्या चर्चेत सहभागी व्हा. ही आमची स्पष्ट भूमिका, आमचं कर्तव्य आहे. जेव्हा आम्ही सर्वपक्षीय शिष्टमंडळ म्हणतो तेव्हा भारतीय जनता पक्षापासून अन्य सर्व पक्ष आणि घटक या राज्यातले त्यांनी या शिष्टमंडळात सहभागी होऊन निवडणूक आयोग जे आहे, मुख्य निवडणूक अधिकारी किंवा राज्य निवडणूक आयोग यांच्यापुढे आम्ही जे निवेदन देणार आहोत त्या निवेदनात आणि त्या चर्चेत त्यांनी सहभागी व्हावं.